दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात आज एक भव्य प्रवेश सोहळा पार पडला. श्रीकांत भाऊ काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असून त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट Nashik शहर सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली, तर Nashik शहर संघटकपदी रितेश पगारे यांची निवड करण्यात आली. मुंबई नाका येथील राष्ट्रवादी भवन येथे पार पडलेल्या या प्रवेश सोहळ्याला राष्ट्रवादी शहराध्यक्ष रंजन ठाकरे, अंबादास खैरे, नाना महाले, संजय खैरनार यांसारखे प्रमुख पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात इतर नवीन नियुक्त्याही जाहीर करण्यात आल्या. साहिल नायर यांची राष्ट्रवादी काँग्रेस Nashik सिडको विभाग चिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात आली, तर अनिल तिवारी यांची Nashik पूर्व विभाग संघटक म्हणून, तर सुशील बस्ते यांची Nashik पंचवटी विभाग चिटणीस म्हणून निवड झाली आहे. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून नव्या पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये या नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल आणि राष्ट्रवादी अजित पवार गट दणदणीत विजयी जल्लोष करेल असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी बोलताना दाखवला. हा प्रवेश सोहळा म्हणजे नाशिकच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवी ऊर्जा, नवसंजीवनी आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह देणारा ठरला आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.